क्रशमध्ये एकशे पन्नास. वन पीसमध्ये हे आठशे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे.
आता ही रेंज आठशे पन्नास प्राइस आहे सर.
ह्याच्यामध्ये हे आठशे पन्नास रुपये फक्त.
स्टार्टिंग आहे आपल्या इथं सर.
घागऱ्यामध्ये बाराशे रुपयापासून स्टार्ट आहे. अं, हे बसणार आहे आपल्याला अठराशे पन्नास.
प्राइस स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे अशांची?
ह्याच्यात
शॉपचं लोकेशन दाखवत आहे. हा आहे पुणे सोलापूर हायवे, उरळी कांचनमध्ये आहोत. इरिगेशन कॉलनीच्या अगदी समोर आपलं शॉप आहे. बाहेर पार्किंगची सोय आहे आणि हायवेला लागून शॉप असल्यामुळं खूप शोधावं लागत नाही. इथे आपण आता बघा लेडीज कलेक्शन बघत आहोत. पूर्ण लेडीज कलेक्शन असणार आहे. जे कुर्तीज आहे यामध्ये आपल्याकडे दीडशे रुपयाचं कलेक्शन आहे. तिथून आपल्याकडे वनपीस आपण कव्हर करणार आहोत. आणि बाहेरच्या बाजूला बघा जी लहान मुलं आहेत आणि मुली आहेत, म्हणजे मुलं आणि मुली यांचं हे बॉर्न बेबी पासूनचं सेक्शन आहे. हे जे वयोगट आहे पंधरा वर्षापर्यंतचा राहणार आहे. लहान मुला मुलींमधला सेक्शन आहे. सर्व प्रकारची व्हरायटी आपल्या इथं डेली यूजची आणि होजेरी पॅटर्न आणि फॅन्सी पार्टीवेअर ड्रेसेस इथं लहान मुलांचे उपलब्ध आहेत. अशा प्रकारचे वनपीस सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. बघा पार्टीवेअर वनपीस आपल्या सोबत आहेत. नमस्ते सर.
बाळासाहेब औदुंबर खुने सोबत आहे.
Unique dresses Uruli Kanchan, Uruli Kanchan, पुणे सोलापूर रोड, उरुळी कांचन.
Uruli Kanchan आणि अगदी रोड टच आहे, पार्किंगची सोय आहे आणि अगदी दीडशे रुपयापासूनचं कलेक्शन कव्हर करतोय. सुंदर सुंदर व्हरायटी आहे. आपल्या इथे तीन शॉप्स आहेत जेंट्ससाठी आणि ह्या लेडीजसाठी. याचबरोबर आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये विराज टेक्सटाईल मिलचा जो व्हिडिओ आला आहे तिथं आपल्याला साड्यांचं कलेक्शन बघितलंय. तर मुलींसाठी कलेक्शन सुंदर सुंदर व्हरायटी आहे. अगदी सुंदर बघा पॅटर्न किती सुरेख आहे. डेली यूजला सुद्धा वापरू शकता असे पॅटर्न कव्हर करतोय, किंवा तुम्ही अगदी स्कूलला जात असाल तरी तुम्हाला चालणार आहे.
रे
इथं फोर एक्सेल पर्यंत व्हरायटी आपण कव्हर करणार आहोत.
हे रेऑनमध्ये एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपये रेऑन जीन्सवर फक्त बघा जीन्स टॉप मुलींना लागतो.
या अशा फॅन्सीमध्ये एकशे एकशे पन्नासमध्ये
सुंदर व्हरायटी आहे, भरपूर कलेक्शन आहे.
हजार
मागं बघा तुम्ही. हा कितीला? दोनशे रुपये, एकशे पन्नास रुपये.
एकशे एकशे पन्नास ऑफरमध्ये एकशे पन्नास, ऐंशी रुपयात, एकशे ऐंशी रुपयात रेऑन एकशे पन्नास.
ओ फक्त एकशे ऐंशी रुपये. एकशे पन्नासचे कलेक्शन किती आहेत बघा.
हे सगळे दोनशेच्या आतले आहेत सगळे. एकशे ऐंशी, दोनशे, एकशे पन्नास,
सुंदर. याच्यावर आपल्याला बघा इथं सिक्वेन्सचं काम केलेलं आहे.
एकशे पन्नास मध्येच.
पूर्ण घेर आहे
या अशी क्रशमध्ये एकशे पन्नास.
आहे. अं, दीदी तुमचं नाव सांगा.
गीता शिंदे.
ओके ओके ओके.
माझं सलून आहे, सेल पण आहेत.
प्राइस ओके वाटते तुम्हाला?
हो, खूपच छान.
ओके. आणि तुम्ही राहायला कुठे आहे? तिथं जवळपास आहात?
हो, उरळी कांचनमध्येच आहे मी.
Okay, thank you. हा आता आपण बघा सहाशे रुपयापासून ते आठशे नऊशे रुपयापर्यंतचं कलेक्शन बघत आहोत. प्रत्येक कलेक्शन ओपन करणं शक्य नाहीये. आपलं काउंटर खूप मोठं आहे. व्हरायटी आपण आता जे कलेक्शन बघणार आहोत ते वन पीसचं कलेक्शन बघणार आहोत. सध्या दसरा दिवाळी यासोबत लग्न सराई येणार आहे, तर असे वन पीसचे कलेक्शन तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. व्हरायटी बघा, मागच्या बाजूला सरांच्या मागं तुम्हाला जे दिसतंय हे पूर्ण वन पीसचं कलेक्शन आपल्याला इथं कव्हर करायला मिळणार आहे. यासोबत फॅन्सी कुर्ती सुद्धा आपल्या इथं उपलब्ध राहणार आहे. सर किती पासून आपण कलेक्शन स्टार्ट केलेलं आहे?
आठशे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे.
आठशे पन्नास पासून. सुंदर आहे बघा, सुंदर
आठशे पन्नास रुपयात फुल साईज, फुल साईज मध्ये. नंतर फॅन्सी मध्ये डिझायनर कलेक्शन असं नायरा पॅटर्न मध्ये वगैरे,
सुंदर व्हरायटी आपण कव्हर करतोय.
नायरा पॅटर्न आणि दुपट्टा वगैरे सगळं येणार पूर्ण प्रॉपर.
दोर आहे याला. ठीक आहे, ठीक आहे सर.
असं मध्ये असे वन पीस बघायला मिळतील नऊशे पन्नास रुपयात.
सुंदर कलेक्शन.
बनारसी सिल्क मध्ये साऊथ पॅटर्न, ह्याच्यामध्ये हे आठशे पन्नास रुपये फक्त, आठशे पन्नास रुपये ओनली.
याची काय प्राइस आहे सर? फक्त आठशे पन्नास रुपये. सुंदर.
मध्ये मस्त मोती कलर फ्रेश,
वाव, काय प्राइस आहे सर याचा?
हा जाईल बाराशे पन्नास रुपये.
बाराशे पन्नास रुपये.
पूर्ण जरदोशी वर्क मध्ये नेकलेस वर्क येणार, फॅन्सी लुक मध्ये रिच.
सुंदर बघा, पूर्ण काम केलेलं आहे. सुंदर कलेक्शन आहे, सुंदर पार्टी वेअर ड्रेस दिसतो एकदम.
हे खास दसरा दीपावली स्पेशल.
काय रेंज आहे सर याची?
हे रेंज आहे तेराशे पन्नास रुपये तेड मिळेल.
ओके, याच्यात can can आहे बघा, त्यामुळे एकदम छान दिसणार आहे ड्रेस. याच्यावर बघा पूर्ण मिरर वर्क केलेला आहे. कितीला सर हा?
हा वस्तू पंधराशे पन्नास रुपये.
पंधराशे पन्नास रुपयाला. स्वस्त आणि मस्त साड्या ड्रेसचं कलेक्शन मी कव्हर करते.
हे असं फॅन्सी आहे.
आणि छान, एकदम छान.
दुपट्टा वगैरे पण फॅन्सी.
ओ, आणि पुढे बघा सिक्वेन्सचं काम किती सुरेख आहे, एकदम छान सिंपल सोबर लुक देणारा पॅटर्न आहे. सर प्राइस काय आहे?
प्राइस ही बसते बावीसशे पन्नास रुपये फक्त.
बाजारामध्ये भरपूर आहेत आपल्याकडे. प्रत्येक ड्रेसमध्ये दोन ते तीन कलर उपलब्ध आहेत बघा. स्टिचिंग एकदम परफेक्ट आहे. इनर्स त्यांनी परफेक्ट वापरलेले आहेत. प्रत्येकाला can can आणि अस्तर परफेक्ट आहे. सर याची प्राइस काय असणार आहे?
बॅक फ्रंट वर्क आहे, बावीसशे पन्नास रुपये.
बावीस.
चार साडेचार हजार रुपये मार्केट प्राइस आहे.
ओके,
युनिक ड्रेसमध्ये एक रिच कलेक्शन ठेवलेलं आहे आपण, खास लेडीजसाठी सिगारेट ड्रेस, मुलींसाठी लेडीजसाठी कोणालाही चालेल.
ओके,
एकदम टॉप डिझायनर मध्ये रिअल रिच कलेक्शन.
सुंदर.
याची पॅन्ट वगैरे पूर्णपणे युनिक येणार. घागरामध्ये एक दोन पॅटर्न.
हा जो पॅटर्न आहे याला जे जे पॅन्ट दिलेली आहे ही सिगार पॅन्ट आहे बघा. याच्यावर पण पूर्ण वर्क केलेलं आहे. यासोबत आपल्याला इथे त्यांनी पूर्ण इलॅस्टिक दिलंय फिटिंगला आणि इलॅस्टिक खराब झालं तर नाडी सुद्धा दिलेली आहे. सुंदर कलेक्शन आहे. याला जो दुपट्टा दिलाय याच्यावर पण पूर्ण काम केलेलं आहे सिक्वेन्सचं. सर प्राइस काय असणार आहे याची?
प्राइस ह्याची असणार आहे बाराशे तेराशे पंधराशे अशी रेंज आहे.
ओके,
त्याच्यात
सर
घागऱ्यामध्ये बाराशे रुपयापासून स्टार्ट आहे.
बाराशे रुपयापासून.
बाराशे रुपयापासून मिळेल.
यावर बघा टॉपवर पूर्ण ब्लाऊजवर आपल्या इथं सिक्वेन्सचं काम केलेलं आहे, भाई दिलेली आहे. सुंदर व्हरायटी आपण कव्हर करतोय बघा.
स्कर्ट, टॉप आणि आणि ओढणी वगैरे छान येणार नेटमध्ये, पूर्ण सिक्वेन्स वर्क.
सुंदर स्कर्ट आणि टॉप. काय प्राइस आहे सर याची? सुंदर.
हे बसणार आहे आपल्याला अठराशे पन्नास.
अठराशे.
असं कराची वर्कमध्ये, कराची वर्कमध्ये पण पॅटर्न
ओके. याचा घागरा बघा किती छान आहे, एकदम छान आहे, सुंदर दिसणार आहे. काय रेट आहे सर याचा?
याची. हे पण अठराशेच्या रेंजमध्ये.
अठराशे.
हो, असं फ्रेश कलरमध्ये,
सुंदर सुंदर
कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्टमध्ये, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये ऑल पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे.
सुंदर. हे बघा याच्यावर पूर्ण काम आहे असं. याचा काय रेंज आहे सर?
त्याला पण ओढणी वगैरे फॅन्सी येणार.
ओके.
हा कमीमध्ये सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नासमध्ये.
फक्त सोळाशे पन्नास. फक्त सोळाशे पन्नासचा आपण घागरा ओढणी कव्हर करतो बघा. सुंदर ब्लाऊज आहे,
इंग्लिश कलर आहे मस्त, ब्राऊन कॉफी कलर आहे.
सुंदर कॉफी कलर मध्ये सुंदर व्हरायटी आहे बघा. याची काय रेंज आहे सर?
हे बसेल बावीसशे पन्नास पर्यंत.
बावीसशे पन्नास. कारण याच्यावर वर्क पण तसं आहे, पूर्ण रिअल मिररचं काम केलेलं आहे याच्यावर.
वर्क, हँड वर्क आहे या
पूर्ण मिरर वर्क असणार आहे, पॅटर्न सेम असणार आहे घागऱ्याचा. घागऱ्याला फक्त त्यांना टिकली दिलेली आहे आणि इथे बघा अशा प्रकारे सिरोजगी वर्क सिक्वेन्सचं काम केलेलं आहे.
कटमध्ये, युनिक पॅटर्न मध्ये.
सुंदर शोल्डरला कट दिलेला आहे. वेस्टर्न वेअर मध्ये तुम्ही घालू शकता. थोडंसं बघा याला फ्रील दिलेलं आहे पूर्ण. वा सुंदर. काय रेंज आहे सर याची?
हा जातोय तेराशे पन्नास पर्यंत.
फक्त तेराशे पन्नासचा आहे बघा. घरच्या घरी कसाही वॉश करा, कितीही दिवस घाला, बिलकुल खराब न होणारं कापड आहे आणि फक्त तेराशे रुपये मध्ये, ते पण वेस्टर्न वेअर आहे. शोल्डरला बघा किती छान कट दिलेला आहे, त्यामुळे एकदम सुरेख दिसणार आहे. ऑफ शोल्डर सारखा पॅटर्न आहे.
तसेच वेडिंग कलेक्शनसाठी वगैरे लागले Unique one piece frock, ह्याच्यात पंधराशे रुपयापासून स्टार्ट मिळेल.
okay. असणार आहे अशांची पंधराशे पासून स्टार्टिंग आहे. सुंदर व्हरायटी बघा किती छान दिसते, एकदम सुंदर पॅटर्न आहे बघा, खूप छान दिसणार आहे वेअर केल्यानंतर. हा सुंदर एकदम. इथे पण पूर्ण काम केलेलं आहे याच्यावर. वेस्टर्न लुकला जाणारा बघा. खूप तुम्हाला अशा प्रकारे जाळीचं काम नको असेल तर हा पण पॅटर्न खूप छान आहे. कलर्स भरपूर आहेत आपल्या इथं आणि हा सुद्धा छान आहे, अगदी हटके कलर आहे. पूर्ण काम केलेलं असणार आहे याच्यावर. सुंदर खरेदी केलेली आहे. इथे ड्रेस खरेदी करायला आल्या होत्या. म्हटलं व्हरायटी कशी वाटते आपल्या शॉपची तुम्हाला?
अतिशय सुंदर आहे, कारण अ, आजकाल काय होते की अ, वेगवेगळं पाहिजे. आठ दर आठ दिवसाला फॅशन बदलते आणि मग शक- शक्यतो फॅशन आपल्याला पुण्यामध्येच पाहायला मिळते, पण अ, जवळजवळ आता एक पाच सहा वर्ष झालं, एक दहा वर्ष झालं, पण आम्हाला उरळी कांचनमध्येच या सगळ्या व्हरायटीज पाहायला मिळतात.
कॉम्पिटिशन. ओके. ओके.
आणि खास करून सोलापूर हायवे लगत हे शॉप असल्यामुळं अशा त्यांच्या तीन आहे, साडी सेंटर आहे, अ, त्याचबरोबर कुर्ती आहेत आणि मेन्सवेअर पण आहे.
ओके. वा.
आणि या तीनही शॉपमध्ये आम्ही नेहमी येत असतो. आणि आम्ही तसं इथून जरी राहायला लांब असलो तरी आम्हाला इथे यायला कम्फर्टेबल वाटतं, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही.
ओके. पुण्याला जायचं म्हटल्यावर अ, पेट्रोलचा खर्चही होतो, वेळही जास्त लागतो, त्या मानाने हा वेळ कमी लागतो तुम्हाला.
हो, अगदी अगदी अगदी. आणि पुण्यामध्ये गर्दी आणि ह्या सगळ्या गोष्टी, ट्रॅफिक, या सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं.
Okay.
त्या अनुषंगानं इथं आलं तर अ, एकाच वेळी अ, खूप सारं कलेक्शन पाहायला मिळतं. त्यांचं कोऑपरेशन पण छान असतं, त्यांचं कम्युनिकेशन पण छान असतं. अजिबात अ, कुठलंही आम्हाला इरिटेट वाटत नाही इथं कपडे घेताना.
Okay.
Thank you.
Okay, thank you दीदी.